इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 27 ऑगस्ट. ब्रॅडमनचं क्रिकेट. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. आणि हे क्रिकेट बघताय आपण, हे क्रिकेट ऐकताय आपण, ऐकता ऐकता बघताय आणि बघता बघता ऐकताय आणि ऐकता ऐकता बघता बघता मनातल्या मनात खेळताय. तुमच्या मनाचं स्टेडियम होतंय, तुमच्या मनाचीच बाउंड्री होते, तुमच्या मनाचं स्काय होतंय. तुम्हीच तुम्हाला टाकलेला बॉल तुम्हीच फटकारून स्काय करताय, तो तुमचाच सिक्सर. ह्या बाउंड्रीच्या बाहेरचं क्षेत्र तुमचंच. यावेळी तुम्ही तुम्ही राहिले नसता. ब्रॅडमन, डॉन ब्रॅडमन. तुमच्यातलं हे क्रिकेट आहे डॉन ब्रॅडमनचं. ती विकेट बघताय, ब्रॅडमनचीच आहे. ब्रॅडमनला पाहिजे तशी आहे. हे गच्च भरलेलं स्टेडियम ब्रॅडमनचंच आहे. आपण सगळे ब्रॅडमनलाच बघायला आलात, ब्रॅडमनचंच क्रिकेट बघायला आलात. ब्रॅडमन नाही आता, क्रिकेटचा तो दादा, क्रिकेटचा तो पितामह नाही आता. ह्या जगाचं स्टेडियम सोडून ह्या जगाच्या पलीकडच्या पॅव्हेलियनमध्ये तो केव्हाच गेलाय. पण या क्रिकेटमधून त्याला आऊट करायला कुणीच तयार नाही. करील कोण आऊट त्याला? सगळे अंपायर त्याचेच, थर्ड अंपायरही त्याचाच. आणि तो not out असेल तर अंपायर त्याला आऊट करतीलच कसे? जगातली सगळी मैदानं त्यानंच क्रिकेटची करून टाकलीत. ती मैदानं त्याचीच आहेत, त्या बाउंड्र्या त्याच्याच. नुकतेच मैदानावर आलेले ते दोन कॅप्टनही त्याचेच आहेत. ह्या दोन टीम एकमेकांच्या विरोधात असल्या तरी त्याच्याच आहेत. या दोन्ही टीममधले राखीव खेळाडू त्याचेच आहेत. सगळ्यांसमोर त्याचाच आदर्श आहे. क्रिकेटमधल्या सगळ्या विक्रमांना त्याचीच बरोबरी करायची आहे. त्याला अभिवादन करत त्याच्या पुढं जायचं आहे. इथल्या प्रत्येक खेळाडूत ब्रॅडमन होता, आहे आणि राहील. ब्रॅडमनशिवाय कुणाला क्रिकेट खेळता येणार नाही. ब्रॅडमनशिवाय कोणाला क्रिकेट पुढं नेता येणार नाहीच. इथलं क्रिकेट ब्रॅडमनला कधीच सोडणार नाही. ब्रॅडमन म्हणजे क्रिकेट, क्रिकेट म्हणजे ब्रॅडमन. हे समीकरण इथं केव्हाच रूढ झालंय. या समीकरणात अंधश्रद्धा नाही, कोणताही दैवयोग नाही. क्रिकेटमध्ये केव्हाही काहीही घडू शकतं. हा शक्याशक्यतेचा खेळ नाही. या समीकरणात ब्रॅडमनचं डोंगरा एवढं कर्तृत्व आहे. धावांचे डोंगर आहेत. धावांच्या ह्या डोंगरांना तोड नाही. धावांच्या ह्या डोंगरांना दुसरी जोड नाही. क्रिकेटला असे पैलू कधी पडलेच नाहीत. ब्रॅडमनच्या आधीही इथं क्रिकेट होतं. खूप भरात होतं, जोरात होतं. क्रिकेट जंगलातल्या ह्या पोरांनी सुरू केलं होतं. जंगलातून टोलावलेला क्रिकेटचा चेंडू एकदा गावात आला आणि गावातच राहिला.
गावातल्या मैदानावर तो खेळला गेला. एकदा खेळता खेळता तो उंच गेला आणि सगळा गाव त्या चेंडूकडं बघत राहिला. नंतर सगळं गाव क्रिकेट पाहायला येत राहिलं. क्रिकेट पाहता पाहता क्रिकेट खेळत राहिलं. मोठे मोठे म्हणवणारे क्रिकेट मैदानात येत राहिले आणि क्रिकेट मोठं होत राहिलं. मोठ्या झालेल्या क्रिकेटमध्ये निष्ठावंत खेळाडू येत राहिले. क्रिकेटला नियम देत राहिले. ब्रॅडमनही या क्रिकेटमध्ये असाच आला, निष्ठेनं आला. क्रिकेटमध्ये स्वतःला ओतत राहिला. ब्रॅडमन क्रिकेटचा झाला आणि मग हळूहळू क्रिकेट ब्रॅडमन झालं. आजही सगळं क्रिकेट ब्रॅडमनचं आहे. ब्रॅडमनच्या पावलावर पाऊल ठेवून क्रिकेट पुढे जात आहे. ब्रॅडमनची आजची जयंती सगळ्या क्रिकेटला स्वतःचीच जयंती वाटते. ब्रॅडमनसारखी शतकं ठोकत क्रिकेट ब्रॅडमनची जयंती साजरं करत असतं आणि स्वतःची जयंती स्वतः साजरी केल्याच्या आनंदात एक दणदणीत षटकार हाणत असतं. 27 ऑगस्ट 1908 हा ब्रॅडमनचा जन्मदिन सगळ्या क्रिकेटला स्वतःचा जन्मदिन वाटत असतो.